हाय मित्रांनो, निशिकांत एकाहत्तर एकोणसाठवर तुमचं स्वागत आहे. तर आपण आता महादेवाच्या मंदिराच्या विटा व्हायला आलेलो आहे, म्हणजे काम करतोय. अं, हे बघा, हे आपले कुमार कुमार भाऊ आहे, त्यांचं आडनाव मला काय माहीत नाही. आणि हे आपले नवनाथ भाऊ निशिकांत. अशा विटा व्हायला चालले आहे.
तर कुमार भाऊ खूप दमलेले आहे, ते तुम्ही बघू शकता, त्यांना घाम फुटलाय.
त्यांनी दिवसभर जेवणच केलं नाही त्यांनी, कारण की त्यांना माहित होतं आज विटा व्हायच्या आहे. हे बघा.
आणि मी उभा आहे म्हणा, मी मजा बघतोय.
हा, मी उभा आहे, मजा पाहतोय यांची.
आणि कुमार भाऊ जाता सांगता चार चार विटा उचलता.
बाहुबली बाहुबली पिक्चर पाहून आले ते. बघा आता हे कशा गोण्या फेकतील. ये ये
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आम्ही हे बघा सिमेंटच्या गोण्या, सात गोण्या आणि विटा आपण मंदिरासाठी देतोय. म्हणजे आपण वीट सिमेंट आपण देत नाही आहे, फक्त आपण विटा देतोय आणि आपण मंदिरासाठी शिवलिंग आणि नंदी महाराज देणार आहे. तर काय रे, तू चालवतोय गाडी? मग ही गाडी ती पण घ्यावी लागेल ना?
तू घे ना.
बरं दे तिची चावी दे माझ्याकडं. बरं तर चला तुम्हाला सांगतो एवढ्या रात्री विटा न्यायचं कारण पुढे. तर मित्रांनो, तुम्हाला सांगितलंच होतं की एवढ्या रात्री हे काय विटा आणि सिमेंट न्यायचं कारण काय ते तुम्हाला सांगायचं होतं, आणि आम्ही ते स्वतः का भरून घेतलं ते पण तुम्हाला सांगतो.
वाचले.
तर ही आमचे आहे कुमार भाऊ. कुमार कुमार भाऊ
हा सांगतोय तुम्हाला.
इथून एंट्री बंद केलेली कुमार भाऊ, ते बघा कुमार भाऊ.
पुढं पाय, पुढं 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 पाहिजे. गाडी फोर व्हीलर निघली.
तर अशा प्रकारे सांगितलेलं न ऐकल्यामुळे एक शंभर मीटरचा फेरा वाढलेला आहे. कुमार भाऊंचं जसं रक्त कमी होतं, म्हणजे जसं डिझेल कमी होतं त्यांचं रक्त पण कमी होत चाललंय. <laughs> इकडे लक्ष द्या.
इंडिकेटर देऊन टाक.
हा असं. तर फुकटात गाडी आणल्यानंतर तुम्ही बघू शकता रिॲक्शन कसं असता. <laughs> तर हा महादेवाच्या मंदिरासाठी आपल्याला विटा आणि सिमेंट द्यायचं होतं. तर याने काय गाडीचे पैसे घेतलेले नाहीये आणि याची गाडी उद्या अवेलेबल नव्हती, म्हणून एवढ्या रात्री जाऊन आम्ही स्वतः
कोणाला गाडी पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये आपण तुमचा नंबर देतो, आपलाच येतो.
हा कुमार भाऊंचा नंबर देतो आणि फक्त मंदिराच्या कामासाठी गाडी भेटेल, पण कोणी मग कॉल करू नका, तो माझ्यामुळे आलेला आहे.
हा
<laughs> तर अशा प्रकारे त्याला उद्या जमणार नव्हतं आणि त्याच्यामुळे आम्ही स्वतःच, हा दादू आहे ना, दादू भाई हिरे, त्याला त्याचं नाव ओम आहे, त्याला सगळे म्हणतात ओ ओम ओ ओम.
हा.
तुला ओमचा किस्सा माहिती का?
नाही रे,
तर व्हिडिओ झाल्यानंतर मी याला ओमचा किस्सा सांगणार आहे.
नाही, नंतर सांगतो नंतर.
तर चला आता मंदिराचं काम कुठपर्यंत झाले ते पण तुम्हाला आम्ही दाखवतो आणि रस्ता रस्ता दाखवतो तुम्हाला, थांबा.
रस्ता दाखव ना आपला त्यांना. आता रस्ता खोलतो आपल्याला जाण्यासाठी.
गेट आहे रे तो, रस्ता कशा खोलशील?
गेट नाही, गुफिया रस्ता आहे ना तो, खुलजा सिमसिम. हे बघा खुललाय त्यांनी.
ओपन सेसेमी.
हे बघा
एवढे कष्ट घेताय ते.
हे हे असे आपले नवनाथ भाऊ दिसताय का? रस्ता पाहू शकताय तुम्ही. त्याला म्हणा या पायी पायी. बसला का माग? चल रे पुढे. हे आपले गोसाई भाईंचं आगमन झालेलं आहे.
तर मित्रांनो आता गाडी मी चालवू का? नाही मित्रांनो, आता आपण मी येताना गाडी चालवणार आहे आणि आता आमचे कुमार भाऊ गाडी चालवत आहे. तर कुमार भाऊंचं दिलदार दिलदार व्यक्तिमत्व कसं वाटलं तर ते कमेंट करून नक्की सांगा.
झाड लागत.
आणि आमचा ओम ओम कसं वाटलं ते पण सांगा.
हा
म्हणजे अजून आपला व्हिडिओ बाकी आहे ते आम्ही तुम्हाला दाखवतो, पण कमेंट करायला नक्की विसरू नका.
रस्ता रस्ता
रस्ता रस्ता नंतर दाखव. ओम ओमचं चारित्र्य चारित्र्य जाऊ द्या, चारित्र्य काय बोलत नाही आता. रस्ता बघा तुम्ही, आज खूप परिश्रम करून कुमार दादा गाडी चढवत आहे.
पहिल्यांदा डोंगरावर गाडीत बसून आलोय मी.
हा
मी सुद्धा आमच्या घरी तर खालीच आहे, तरी देखील आम्ही आजपर्यंत कधी गाडीवरती नेली नाही.
हा
पण Nishikant Gosavi आमचे भाऊ, त्यांच्यामुळे आम्हाला हा चान्स मिळाला की आम्ही या डोंगरावर सुद्धा गाडी चालू शकतो.
हा
नशीब लागतं याला.
नशीब नाही लागत त्याला, डिझेल लागतं
हा ते पण आहे.
आणि डिझेलचा काटा जसा जसा कमी होत चाललेला आहे
तसं जिकडं जीव वर होतो चाललं.
तसं घाम फुटत चाललेला आहे कुमार दादांना.
महादेवांसाठी एक एक गाडी काय अशा दोन दोन तीन हजारचा डिझेल असंच घालून टाकू आपण, टेन्शन नका घेऊ.
मग हा असं ते म्हणत नाही का?
पण कोणाचं महादेवाचं मंदिर अस काम चालू असेल तर
नाही नाही, प्रभाव प्रभाव दमदार असण्यापेक्षा स्वभाव दिलदार असला पाहिजे. ते आमच्या कुमार भाऊंकडून शिका तुम्ही.
हा
आणि तुम्ही पण काही सडा हाताने काही मदत करता आली तर करा.
पुढून घे पुढून.
नंतर दादू तुमचं म्हणणं काय? दादू बाबा ए सॉरी ओम, काय कुठून घ्यायची गाडी?
नाही माझं काहीच म्हणणं नाही.
ओम पुढून गाडी घ्यायची आहे, ओमचं म्हणणं आहे.
पूर्ण पूर्ण
तर हे ठिकाण आहे नाशिकचं तवली वाटेला अमृतवन गार्डन आहे. इथे हे बघा, हे मंदिर आहे आणि याच्या शेजारी हे मंदिराचं काम चालू आहे. आता आपण गाडी फिरवून तिथे नेऊ. आणि हे बघा, हे नाशिक आहे.
आम्हाला दोन मिनिटं
हे मखमलाबाद आहे.
हे ना नाही, अरे हा नाही, नाशिक आहे. ते नाशिक महानगरपालिकेत आहे ना. हे आज कुमार भाऊ कधी काही जास्त ज्ञान देता, ऐकून घ्यावं लागतं. आणि डिझेल त्यांचं आहे.
काय त्यांनी तिथं आपल्याला इथं उतरून दिलं तर आपल्याला काही परवडणार नाही ते.
आपल्याला उतरवून जरी दिलं तर आपण पायी पायी निघून जाऊ. पण त्या सिमेंटच्या गोण्या आणि विटा त्या परत खाली नेऊन ठेवतील. परत आपल्याला आल्टो टाकून एक एक गोणीवर आणावं लागेल.
हा ते पण आहे.
त्याच्यामुळं विटा आणि सिमेंटच्या गोण्या उतरवेपर्यंत भाऊंची मजा घ्यायची नाही त्यांना, तो पण त्यांना भाऊ भाऊ म्हणू आपण, मानपान देऊ.
पण नाही ऐका ना, पण मानलं त्यांच्या तब्येती सारखी त्यांची गाडी पण दणकट आहे ना काय काय एवढा डोंगर चढ.
हा मग गाडी कोणत्या कंपनीची आहे भाऊ? दाखव, हात काढ, हात काढ, हात काढ, हात काढ.
टाटा टाटा का लोहा आहे.
टाटा, हा, टाटा का लो आहे.
नाही कुमार दादा का लोहा आहे.
हा तर हे बघा, अशा प्रकारे देवीचं मंदिर आहे शेजारी. शेजारी इथं महादेव मंदिराचं काम चालू आहे. तर आता आम्ही सिमेंटच्या गोण्या वगैरे उतरवतो आणि पुढे तुम्हाला दाखवतो. चला कुमार दादा, गाडी अटकवू नका, धक्का देण्याची कॅपॅसिटी नाही आहे.
हा, म्हणून मागं घेतो.
ओके ओके. अशा प्रकारे आपण विटा वगैरे उतरवले गेले आणि ते सिमेंटच्या गोण्या पण उतरवल्या आहे. आणि आपण कामाला आणलेले कामगार आता झाडू मारताय. दादू कसं वाटतंय? सगळी धूळ धूळ करून टाकली त्याने. आणि हे बघा, कुपोषित घटक खूप लांब उभे. आता आपल्या सिमेंटच्या गोण्या उतरवल्या गेल्या तेव्हा मजा घेतली तरी काय हरकत नाही.
लाईट लागली ती.
तर अशा प्रकारे आमचं इथलं काम झालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय घरी. लाईट लावू ना, मी दिसेल का? तर आता आम्ही चाललोय घरी. आता कुमार भाऊंची गाडी आम्ही उडवत उडवत घेऊन जाणार आहे. तर तुम्ही बघू शकता आम्ही कशा प्रकारे उडवतो. ए कुमार भाऊचं काम दाखव, काम दाखव.
क्लोज घेतो थोडा.
थोडा एक उडी मारणार होता आता.
पण काय आता
तर
इथूनच घ्या शॉर्टकट खाली गाडी उतरायला नाही गाडी.
तर अशा प्रकारे आमच्या हा आता सांग, हे काय, हे काय सांग, सांग.
इथून दाखव, हे दाखव, हे दाखव. हा
हे बोर बोरगड आहे म्हणा,
नाही इंद्रप्रस्थ नगर आहे,
बोरगड थोडी येते, रामनगर येते.
हे रामनगर आहे.
रामनगर आहे का?
म्हणजे ना नाशिकचा ना आमचा काही संबंध नाही असं याचं म्हणणं आहे.
हा
पण आम्ही नाशिक महानगरपालिकेच्या हद्दीत राहतो. हे दाखव रे,
बघू शकता तुम्ही, इथून पण उडी मारते.
बघूया आता, या- हा जो रस्ता आहे ना, हा जो रस्ता दिसतोय ना, हा हा फक्त हा नाही नाही इंट्रा गाडी नेण्यासाठी येतो.
तो थार थारसाठी तो.
पण जाऊ दे आता, आपला मित्र बिना पैशाचा आलाय, त्याच्यामुळे आता आपण अं, हे करणार नाहीये.
जबाबदारी आमच्यावरती, त्याला घरी सुखरूप पोहोचवायची.
आमच्या हा आणि दादूची आमच्या जबाबदारी होती, पण तरी त्याच्या हाताला लागलेलंच आहे. पण काही विषय नाही, त्याने खूप मोठे मोठे गाव सहन केलेले आहे. ते गाव कुठे ते ते तर आम्ही सांगू शकत नाही तुम्हाला. असे असे गाव सहन केलेला आमचा दादू आहे. दादू म्हणजे ओम, ए ओम, असा मोबाईल सरळ नको धरू ओम, आडवा कर मोबाईल.
हो सॉरी.
तर अं, चला आता भेटू.
मोबाईल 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 नको बोलू रे, आयफोन बोला.
अरे आयफोन आयफोन ओम आयफोन सरळ कर, ए आडवा कर आडवा. तर आडवा केला आता आयफोन. आणि ए अरे भाऊंचा मोबाईल दाखव. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता पन्नास हजाराचा फोन आहे भाऊंकडे फक्त. ते काही साधं व्यक्तिमत्व नाहीये.
कोणता आहे तो?
अरे हा हा भाऊंचा मुलगा आहे,
तो सध्या घरी आहे आता,
तो सध्या घरी आहे.
पण भाऊ आपल्या सोबत आहे.
<laughs> भाऊ लाजतोय. तर चला आता भेटू आपण पुढील भागात.